मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकत आहे. जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, अशा सर्वांचे आत्मे महाराष्ट्रात गेल्या 400 वर्षापासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे. काल मोदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख तरी केला का? कारण त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर राग आहे, त्यांना संविधान बदलायचं आहे. शिवसेना ठामपणे उभी आहे. मोदी काय म्हणतात त्याकडे फार लक्ष देऊ नका. ते भटकते आत्मे आहेत. उद्या 1 मे आहे. ज्या 105 लोकांनी बलिदान दिले ते लोक मोदींना शाप देणार आहेत. त्यांनी तयारी केली होती. शेवटी कोणाला उमेदवारी द्यायची हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. आता जर काँग्रेसला वाटत असेल उमेदवारी बदलावी तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना एक भटकंती आत्मा मोदीच्या रूपात मिळाली आहे. पण प्रधानमंत्री जिकडे जातात तेथे फक्त काँग्रेसवर हल्ला करतात. महाराष्ट्रात येऊन उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला करतात. जसं मुघलांप्रमाणे त्या काळात मुघलांच्या घोड्यांना संताजी धनाजीचे घोडे दिसायचे तसे यांना आम्ही दिसतो. गुजरातच्या मुघलांना, दिल्लीच्या मुघलांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे दिसत आहेत.
तुमच्या सभा आज सुद्धा आहेत, काल सुद्धा सभा झाल्या, पुन्हा एकदा नकली सेना म्हणून तुमच्या पक्षाला हे केलं.
बघा, मोदींचा एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा महाराष्ट्रात भटकतो आहे. आणि हा आत्मा जेव्हा भटकतोय, असे अनेक आत्मे महाराष्ट्रात 450 वर्षापासून भटकत आहेत. औरंगजेबाचा आत्मा, अफजल खानाचा आत्मा, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, ज्यांना महाराष्ट्रानं गाडलंय, अशा सगळ्यांचे आत्मे महाराष्ट्रामध्ये गेल्या 400 वर्षापासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे. आणि हे आत्मे जरी महाराष्ट्रात भटकत असले आणि त्या आत्म्यांकडून काहीही वक्तव्य होत असली तरी अशा भुताटकीच्या वक्तव्यांना महाराष्ट्र जुमानत नाही. महाराष्ट्र ढोंग, अंधश्रद्धा, बरं का, फेकाफेकी याला कधीही महाराष्ट्रानं महत्त्व दिलं नाही. महाराष्ट्र हा ज्याला एक पवित्र आत्मा म्हणतो अशा लोकांचा प्रदेश आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले, म्हणजे सुपुत्र आहेत ते महाराष्ट्राचे. काल मोदीजी होते, पुढे पुण्यात होते ना, डॉक्टर आंबेडकरांचा त्यांनी उल्लेख तरी केला का साधा भाजपच्या नेत्यांनी? कारण त्यांना डॉक्टर आंबेडकरांवरती राग आहे, त्यांना डॉक्टर आंबेडकरांचं संविधान बदलायचं आहे, म्हणून त्याचे आत्मे महाराष्ट्रात भटकतायत. कारण हे महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर आंबेडकर आहेत, त्यांचं संविधान त्यांना बदलायचं आहे आणि शिवसेना ठामपणे उभी आहे त्या विरोधामध्ये.
मोदी म्हणतात की
हे बघा, हे मोदी काय म्हणतात त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. बोलू नाही, भटकते आत्मे आहेत ते सगळे. हे आम्हाला म्हणतात ना भटकते आत्मे, होय. उद्या 1 मे आहे, 105 आत्मे ज्यांनी या महाराष्ट्रासाठी बलिदान केलं ते उद्या मोदींना शाप देणार आहे. कारण मोदींनी जेवढं महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं नुकसान केलं आहे तेवढं आतापर्यंत कोणी केलं नसेल. त्याच्यामुळे या अतृप्त आत्म्यांविरुद्ध ही महाराष्ट्राची लढाई आहे. उद्या महाराष्ट्र दिन आहे, उद्या 1 मे आहे. आम्ही सगळे 105 हुतात्म्यांना, या पवित्र आत्म्यांना उद्या आदरांजली वाहू आणि त्यांना सांगू की हे जे आत्मे भटकतायत महाराष्ट्र विरोधी, आम्ही त्यांचा बदला घेऊ.
बडबोले नेते कह रहे हैं की 5 पंतप्रधान पद के चेहरे हैं, म्हणजे शिवसेने के बडबोले नेते.
म्हणजे ते माझ्याविषयी बोललेत माहिती आहे ना. मोदींना 5 चेहरे असले तर काय झालं? तुमच्यासारखा एकच भटकता आत्मा जर बसला प्रधानमंत्री पदावर तर या राज्याची, देशाची भुताटकी होऊन जाईल, स्मशान होऊन जाईल. आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत प्रधानमंत्री पदासाठी आणि हे लोकशाहीतलं सगळ्यात चांगलं आणि उत्तम उदाहरण आहे की एका लोकशाही प्रधान देशामध्ये पंतप्रधान पदासाठी फक्त एक चेहरा नाही तर एकापेक्षा जास्त चेहरे आहेत आणि उत्तम चेहरे आहेत. लोक जर स्वीकारतील तो प्रधानमंत्री होईल. आम्ही प्रधानमंत्री लादणार नाही भाजपप्रमाणे.
खरगेंनी एका वृत्तपत्राला मुलाखत देताना सांगितलंय की उत्तर मध्य मुंबईची जी जागा होती ती अलायन्समध्ये सगळ्यांना विचारात घेऊन आम्ही वर्षा गायकवाड यांना दिलेली आहे. ज्या प्रकारे तुम्ही काल वक्तव्य केलं की काँग्रेसचा अधिकार आहे त्या जागेवर कोणी उमेदवार द्यावा, त्यावर ते असं म्हणतात की शिवसेनेचं नेतृत्व यांना वर्षा गायकवाड हवं होतं, नसीम खान नको. त्यामुळे
आम्ही नसीम खान यांना कधी विरोध केला नाही, करणार नाही. जात आणि धर्म पाहून शिवसेना कधी उमेदवार ठरवत नाही आणि विरोध करत नाही. नक्कीच उमेदवारी ठरवताना चर्चा अनेकांशी होत असते. जसं आम्ही सुद्धा अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार देताना ठरवताना आमच्या महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षाची चर्चा केली, कारण एकत्र काम करायचं असतं आपल्याला आघाडीमध्ये, की आम्ही हा उमेदवार देतोय, आपली काय भूमिका आहे, त्याच्यावरती मतं घेतात.
पण परसेप्शन असं क्रिएट होतं की मुस्लिम उमेदवार कोणी देऊ नये.
अजिबात नाही. उलट नसीम खान हे वारंवार आम्हाला भेटत होते. नसीम खान हे सुद्धा तितकेच तोलामोलाचे योग्य उमेदवार आहेत. मुंबई काँग्रेसचे ते वर्किंग प्रेसिडेंट आहेत, मला वाटतं ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे नसीम खान, आणि त्यांनी तयारीसुद्धा केली होती. शेवटी कोणाला उमेदवारी द्यायची हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यांनी नसीम खान यांना उमेदवारी दिली असती तर शिवसेना नसीम खान यांच्या पाठीशी उभी राहिली असती. आताही जर काँग्रेसला वाटत असेल उमेदवारी बदलावी तो त्यांचा प्रश्न आहे.
तुम्ही पॉझिटिव्ह आहात, म्हणजे तुमचा पक्ष पॉझिटिव्ह असेल.
का नाही? जो काँग्रेसचा, जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो शिवसेनेचा उमेदवार आहे. आमच्यासाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी काँग्रेस त्याच पद्धतीनं काम करते महाविकास आघाडी म्हणून. त्यांचे उमेदवार जर मुंबईत किंवा महाराष्ट्रात कुठे असतील तर आम्ही त्यांच्यासाठी नक्कीच काम करू, पण शेवटी उमेदवारी कोणाला द्यायची हा काँग्रेस वर्किंग कमिटीचा प्रश्न आहे.
सर, पीएम ने भटकती आत्मा करके उल्लेख किया है महाराष्ट्र में आके उनके।
देखिए, ये आत्मा जो दिल्ली से और गुजरात से वाया गुजरात महाराष्ट्र में आती है प्रधानमंत्री जी की, वो बार बार महाराष्ट्र में क्यों भटक रही है? इसलिए भटक रही है कि महाराष्ट्र बीजेपी के लिए 4 जून के बाद एक शमशान की तरह होने वाला है, इसलिए उनकी आत्मा महाराष्ट्र में बीजेपी के शमशान की तरह भटक रही है. हमने ये तय किया है, जो महाराष्ट्र के दुश्मन है, जिसने महाराष्ट्र तोड़ने की साजिश की, जिसने चाहे शरद पवार जी हो चाहे उद्धव ठाकरे जी हो, उनके पार्टी को तोड़ने की कोशिश की है, उनका आत्मा जो है महाराष्ट्र और मुंबई में अटक गया है. यहाँ के उद्योगपति, यहाँ की संपत्ति, सब कुछ हड़पना चाहते हैं आत्मा, और इस आत्मा के साथ हमारी लड़ाई है. ये अघोरी आत्मा है, ये अघोरी आत्मा है, उनसे महाराष्ट्र से कोई लेना देना नहीं है भाई. तो ये आत्मा जो मोदी जी की भटक रही है, बीजेपी की भटक रही है, ये बीजेपी का शमशान भटक रही है कि महाराष्ट्र बीजेपी के लिए 4 जून के बाद एक शमशान की तरह होने वाला है, इसलिए उनकी आत्मा महाराष्ट्र में बीजेपी के शमशान की तरह भटक रही है. हमने ये तय किया है, जो महाराष्ट्र के दुश्मन है, जिसने महाराष्ट्र तोड़ने की साजिश की, जिसने चाहे शरद पवार जी हो चाहे उद्धव ठाकरे जी हो, उनके पार्टी को तोड़ने की कोशिश की है, उनका आत्मा जो है महाराष्ट्र और मुंबई में अटक गया है. यहाँ के उद्योगपति, यहाँ की संपत्ति, सब कुछ हड़पना चाहते हैं आत्मा, और इस आत्मा के साथ हमारी लड़ाई है. ये अघोरी आत्मा है, ये अघोरी आत्मा है, उनसे महाराष्ट्र से कोई लेना देना नहीं है भाई. तो ये आत्मा जो मोदी जी की भटक रही है, बीजेपी की भटक रही है, ये बीजेपी का शमशान बनने जा रहा है. बीजेपी का अंतिम संस्कार अगर कहाँ होगा तो महाराष्ट्र में होने वाला, आप देख लीजिए.
सर, बीजेपी जो है हमेशा डेवलपमेंट की बात करती है, लड़कियों को प्राधान्य देने की बात, वुमेन्स को प्राधान्य देने की बात करती है, लेकिन कर्नाटका का जो मुद्दा है जहाँ पे जो है वो 6 फाइव।
बीजेपी ने भारतीय जनता पार्टी एक ढोंग रचने वाली पार्टी है. कर्नाटक में 2800 वीडियो वायरल हो गए हैं एक व्यक्ति के, जो बीजेपी के परिवार के सदस्य है. मोदी जी का परिवार कितना बड़ा है देखो, उनके परिवार के सदस्य भी 2800 बलात्कार करते हैं, इतना बड़ा परिवार है, और मोदी जी उनके लिए वोट मांगते हैं। ये सिर्फ एक अतृप्त भटकती आत्मा ही कर सकती है और कोई नहीं कर सकता। इस प्रकार का घृणास्पद काम अगर कोई कर सकता है तो एक अतृप्त भटकती हुई आत्मा करती है, और मोदी जो कर रहे हैं, एक बलात्कारी, महिलाओं पर अत्याचार करने वाला एक व्यक्ति के लिए मोदी वोट मांगते हैं जाकर, और मोदी जी उस बारे में मोदी को दिल में कोई दुख नहीं है।
तर
या
तो सूरत के बाद
आता अजित दादा
निवडणुकीतल्या
इंदौर में भी सर
आता
पंतप्रधानाचे
एक सीट की
बोलले
उमेदवार, या निवडणुकीमध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार राहुल गांधी असतील असं पुन्हा
हाईजैक हो गई है सर.
नाना,
एकदा नाना पटोले बोलले आहेत. जेव्हा
आम्ही नाना पटोले यांच्या भूमिकेचं स्वागत करतो. महाविकास आघाडीमध्ये प्रधानमंत्री पदावरून कोणतेही वाद नाहीत. किंबहुना नाना पटोले किंवा काँग्रेसच्या आधी ही भूमिका मांडणारे संजय राऊत हे पहिले गृहस्थ आहेत की राहुल गांधींनी देशाचं नेतृत्व केलं पाहिजे. तेव्हा काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा साशंकता होती. तेव्हा मी सांगत होतो की राहुल गांधी हे देशाचे नेते आहेत आणि त्यांनी देशाचं नेतृत्व केलं पाहिजे.
तर आता अजित दादा बोलले की अतृप्त आत्म्याचा जो विषय आहे हे मी स्वतः पंतप्रधानांना सुद्धा विचारणार आहे की हे अतृप्त आत्मा.
बघा, हे सगळे लोक जे आहेत, एकनाथ शिंदे असतील, हे तुमचे काय अजित पवार असतील, फुटलेले जे लोक आहेत सगळे, तुम्ही गेल्या 2 वर्षातलं यांचं काम पाहिलं असेल. गुवाहाटीला जातात, तिथे रेडे कापतात, अजून काय करतात, जादूटोणा करतात. हे भटकत्या आत्म्यांची पूजा करतात आणि त्यांना एक भटकता आत्मा मोदींच्या रूपाने मिळालेला आहे. त्याच्यामुळे अजित पवार जे म्हणतायत ते बरोबर आहे.
एकीकडे
तो
तर अजित.
काँग्रेस काहीच राहिलेली नाहीये, इंडिया आघाडीमध्ये काही दम नाही असं
सूरत के बाद इंदौर की भी एक सीट गायब हो.
असं कोण म्हणताय?
बोलायचं, असं भाजपकडून बोललं जातं. मात्र पंतप्रधान स्वतः महाराष्ट्रात येतात, भाषणं करतात आणि फक्त काँग्रेसवर बोलतात.
प्रधानमंत्री देशात जिथे जिथे जातात तिथे तिथे ते फक्त काँग्रेसवर हल्ला करतायत. काँग्रेस राहिली नाही. महाराष्ट्रात येतात, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला करतात. शिवसेना नाही आहे ना, नकली सेना आहे, नकली राष्ट्रवादी काँग्रेस आहे. मग हे तुमचे भटकते आत्मे इतके अतृप्त का झाले आहेत, अस्थिर का झाले आहेत? तुम्हाला या भूतांना स्वप्नात सुद्धा शिवसेना का दिसते आहे? जसं मोगलांना त्या काळामध्ये मोगलांच्या घोड्यांना संताजी धनाजीचे घोडे दिसायचे, तसे यांना आम्ही दिसतोय. शिवसेना आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार दिसतायत या गुजरातच्या मोगलांना, दिल्लीच्या मोगलांना. Thank you very much.
Loknayak news.